नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका ठरलं तर मग. आणि मंडळी, आज मी तुम्हाला आजच्या भागाचे मेन मेन सीन सांगणार आहे. तर मंडळी, चला सुरुवात करूया. मंडळी बघा, इथे अर्जुन आहे ना या प्रियाला म्हणत आहे, अगं ए तन्वी, माझी बायको आहे ना लय हट्टी आहे, तुला आता जावंच लागल, जा जा जा. आणि मंडळी, आता ही प्रिया गाडीत बसते, पण मंडळी हिला काही ती सायली बसलेला आवडत नाही. आणि मंडळी बघा, आता अर्जुनला आहे ना गाठोडं भेटलेलं आहे मंडळी. आणि जसं आपण समजलं होतं ना मंडळी, तसंच झालंय. ही नाटकी प्रिया जेव्हा ते गाठोडं बाहेर फेकत होती ना, तेव्हा अर्जुननी बघितलं होतं. आणि आता मंडळी बघा, आता अर्जुन ते गाठोडं उचलतो आणि मग तो म्हणतो, सायलीचे लहानपणाचे वस्तू, finally I got it. आणि मंडळी बघा, आता ही नाटकी प्रिया गाडी चालवत आहे टेन्शन मध्ये. आणि मग आता लगेच सायलीच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन येतात. आणि मग आता ती जेव्हा चेक करते तेव्हा अर्जुनचा मेसेज असतो आणि त्या मेसेजमध्ये लिहिलं असतं, तुझं गाठोडं सापडलं आहे, तन्वीने तिथेच बाजूला टाकलं होतं. आणि मंडळी, आता हे बघून आहे ना सायली लय खुश झालेली आहे. आणि इकडे मंडळी, हा महिपत आहे ना त्याच्या त्या घराच्या वॉचमॅनला मारत आहे. कारण मंडळी, जेव्हा ती प्रिया या महिपतच्या घरी आली होती ना, तेव्हा तिने ते जे सामान वगैरे काढलं होतं ना, ते तसंच तसंच होतं मंडळी. आणि आता महिपत त्या वॉचमॅनला मारून सांगतोय, काय रे, तू असताना माझ्या घरात कोण कसं आलं? आणि मंडळी, आता महिपतले मारत असतो त्या वॉचमॅनला. त्यामुळे आता नागराज म्हणतो, महिपत महिपत, त्याला काय खरंच माहित नसेल, ए बाबा तू आता इथून जा. आणि बघा मंडळी, आता तो वॉचमॅन गेल्यानंतर आता महिपत आहे ना त्या पाटील साहेबला पैसे देतो. आणि मग आता तो म्हणतो, हे घे रे पाटला पैसे आणि लाव तुझ्या घरात एसी आणि यश कर. आणि मंडळी, आता महिपत आहे ना या नागराजला म्हणतो, 113% मला माहिती ते कोण आहे जे माझ्या घरात घुसलं, प्रिया मधुकर. आणि मंडळी, आता नागराज जरासा शॉक झालेला आहे. आता मंडळी तुम्ही बघा, आता हा जो सीन आहे ना मंडळी, हा लय मेन आहे हा का. आता मंडळी बघा, आता ही प्रिया आहे ना या सायलीला तिच्या घरात घेऊन आलेली आहे. आणि मग आता सायलीला आता कळालंय की या प्रियाच्या घरात सुभेदार फॅमिली पण आली आहे. मग आता मंडळी सायली म्हणते, अरे बापरे, घरचे सगळे इकडेच आलेले दिसत आहे, त्यांना पटकन कळवायला हवं. आता मंडळी बघा, आता जेव्हा ना प्रतिमा या प्रियाला विचारत असते की काय गं तन्वी, तू सकाळपासून कुठं होतीस? पण आता ही प्रिया काही नीट उत्तर देत नसते. मग आता प्रतिमा ते म्हणतात की अगं अगं तन्वी, बघ तरी कोण आलंय. मग आता ही प्रिया प्रतिमात्याकडे बघून म्हणते, या पाहुण्यांना मी आमंत्रण केले का? नाही ना, मग यांचा मान राखण्याची मला काहीच गरज नाहीये. आता प्रतिमा आत्या म्हणते, तोंड सांभाळून बोल तन्वी, ही तुझ्या सासरची माणसं आहेत. आता ही प्रिया म्हणते, ते मला चांगलंच आठवतंय आई, कारण याच माणसांनी मला घराबाहेर काढलं. हा पण त्याचा वाईट वाटून घ्यायचा नाही हा का, मी नेहमी सगळ्यांना आदरच द्यायचा, मी नेहमी तोंड सांभाळूनच बोलायचं. उगाच उगाच माझा संशय घेतला जातो. कुठं गेलीस तू, काय करतेस तू? अरे मी काय बाहेर गेल्यावर काय कोणाचा काय लगेच खून नाही करणार आहे. अरे कोर्टात एकदा एकदा कोर्टात काय खोटी साक्षात काय दिली, तुम्ही लोक आयुष्यभराची शिक्षा देतायत मला. आणि ये तू आईपेक्षा ना वैरीण वाटतेस मला, वैरीण. आता हे ऐकून मंडळी सगळ्यांचा संताप झालेला आहे. सगळेजण या नाटक्या प्रियाकडे रागाने बघतायत मंडळी. आता पुढे ही प्रिया म्हणते, आणि हे सगळे मी अजिबात सहन करणार नाहीये. आता असं बोलून मंडळी ही नाटकी प्रिया आहे ना तिच्या खोलीत जात असते एकदम रागाने. आता मंडळी बघा, आता ही जेव्हा तिच्या खोलीत जात असते ना तेव्हा आता सायली आहे ना तिच्याकडे जाते आणि मग तिचा हात पकडते आणि मग आता तिला खेचून खेचून आणते आणि मग तिला अशी धक्का देते सायली या प्रियाला. आणि मग आता सायली तिला धक्का देऊन म्हणते, माफी माग त्यांची. मग मंडळी आता सायली या प्रियाला म्हणते, माफी माग त्यांची. मग मंडळी बघा, आता ही प्रिया आहे ना ती अशी या रागाने या सायलीकडे बघते आणि म्हणते, कशाची माफी मागू का मी? मग मंडळी आता सायली म्हणते, आईचा अपमान करण्याचा गुन्हा केलायस तू प्रिया. हे बघ, तू जे काही नाटके करतीस ना ते ऐकायची आमची सवय आहे, पण जर तू प्रतिमातेला काय बोललीस ना तर मग इकडे तुझा कोणच सहन करणार नाही. मग आता ही प्रिया म्हणते, अगं पण सगळ्यात आधी तूच इकडे तोंड वाजवायला आलीस ना. आणि मग आता मंडळी हे रविराज म्हणतात, हो अशी आशा करायला की तुझ्या डोक्यात कधीतरी प्रकाश पडेल, मला खात्री आहे तू कधी सुधारणार नाही. आता लगेच मंडळी ही नाटकी प्रिया आहे ना या रविराज यांच्याकडे येते आणि मग आता ती या रविराज यांना म्हणते, बाबा खरंच हो, पण आहे ना मला या सगळ्याचा उलट तपासणी करतायत मला सगळे, याचा मला लय कंटाळा आलाय. तुम्ही मला किती पण प्रश्न विचारा, मी तुम्हाला त्याचं उत्तर देईल, पण ही सायली कोण आहे मला सांगणार आहे की आईची माफी माग. मग मंडळी आता सायली म्हणते, अगं काहीतरी जराशी लाज ठेव, रविराज काकांच्या विरुद्धात जाऊन प्रतिमा आत्याने तुला इकडे लावून म्हणजे राहून दिलं आणि तू त्यांनाच उलट सुलट बोलतेस. आता मंडळी या नाटकी प्रियाला ना लय राग आलेला आहे आणि मग आता ती म्हणते, अगं पण तू कोण आहेस, मला माझ्या आईशी कसा वागायचं ते सांगणारी कोण आहेस तू? अगं इतकी वर्ष तू आईशिवायच वागले आणि आता पण आईशिवायच जगतेस. अरे एकतर तुझ्या आई बाबाचा पत्ता नाही आणि तू माझ्या आईवरून मला शहाणपणा शिकवतेस काय? आता मंडळी जेव्हा ही नाटकी प्रिया अशी म्हणते ना तेव्हा प्रतिमा त्याला लय राग आलेला आहे मंडळी. आणि मग आता ते या प्रियाचा एकदम जोरात कानाखाली देतात आणि मग आता प्रतिमा आता या प्रियाला म्हणतात, तुझी हिंमत कशी झाली सायलीच्या आई बाबाबद्दल बोलायची? आईशी कसा वागायचं तू हे सायलीला शिकवणार? अगं उलट तूच बघ सायली माझ्याशी कसा वागते, जरा शिक काहीतरी, शिक सायलीकडून शिक. आणि मंडळी आता हे सगळं ऐकून आहे ना सायली ना लय इमोशनल झालेली आहे मंडळी. आणि मग आता सायली स्माइल करून प्रतिमातेकडे बघतच राहते मंडळी.
आणि मंडळी, नाटकी प्रिया तर आहे ना त्या प्रतिमा त्याकडे बघतच राहिली. तिला वाटत आहे की कसं कसं या प्रतिमाने मला मारलं. आणि मंडळी, आता बघा, आता हे प्रतिमा आत्या आहे ना या प्रियाला म्हणतात, अगं कधी कधी तर असं मला वाटतं की सायलीच माझी मुलगी आहे, तू नाहीये. आणि मग आता असं बोलून ते सायलीकडे बघतच राहतात आणि सायली प्रतिमा आत्याकडे, आणि दोघी जण एकमेकांकडे बघून हसतात. आणि आता ही नाटकी प्रिया मंडळी लय रागात आलेली आहे आणि आता ती तिच्या खोलीत जाते आणि मग आता ती सगळं सामान इकडे तिकडे फेकत असते मंडळी. आणि मग आता कल्पनाताई या प्रतिमा आत्याकडे येतात आणि मग आता ते म्हणतात, प्रतिमा ये बस इकडे खुर्चीवर. आणि मग आता प्रतिमा आत्या त्या खुर्चीवर बसतात. आणि आता इकडे नाटकी प्रिया आहे ना म्हणते आरशात बघून की ज्या बाईला काय आठवत पण नाही त्या बाईला वाटतं की मी तिची मुलगी नाही, सायली तिची मुलगी आहे. प्रतिमा, मी तुझा सत्यानाश करणार. आणि आता असं बोलून मंडळी ती लिपस्टिक घेते आणि मग त्या आरशामध्ये लावत असते. आणि मग आता ती ती लिपस्टिक अशी पूर्ण त्या आरशाला लावून लावून संपवते आणि मग आता ती ती लिपस्टिक फेकून टाकते. आणि मंडळी, आता ठरलं तर मग याचे मेन सीन इकडे संपलेले आहेत. आणि मंडळी, तुम्हाला हे मेन सीन बघून मज्जा आली की नाही ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. कारण मंडळी, या प्रियाला जी प्रतिमा तिने चापड मारले ना ते बघून मंडळी मला लय चांगलं वाटलं. आणि मंडळी, या प्रियाचा आहे ना आता लय EGO HURT झालेला आहे आणि आता ती काही पण आता करणार मंडळी. आता ते सांगता येत नाही की ती काय करणार. बघूयात आता मंडळी पुढे काय होतंय ते. तर मंडळी, आता जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला मंडळी नक्की लाईक करा आणि मंडळी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर मंडळी प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.